महाराष्ट्रातल्या राजकारणात आज मोठा आरोप. अजित पवार सत्तेसाठी लाचार आहेत, सत्तेतून बाहेर पडण्याचा तर प्रश्नच नाही, अशी थेट टीका केली आहे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshvardhan सपकाळ यांनी. सपकाळ म्हणाले, ट्रिपल इंजिन सरकारमध्ये अंतर्गत वाद पराकोटीला गेलेले आहेत, पण सत्ता टिकवण्यासाठी हे तीनही पक्ष एकत्र चिकटून बसलेत. सत्तेसाठी काहीही आणि कधीही हीच त्यांची भूमिका आहे. दरम्यान काँग्रेसमध्ये प्रवेशाचा ओघ वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. चंद्रपूरच्या भाजप आमदार Bunty भागडिया यांचे कट्टर समर्थक भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री जुनेद खान यांनी सहकाऱ्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सपकाळ आणि विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. सपकाळांनी महायुतीवर आणखीन एक बाण सोडला. महालातील तीनही पक्षांमध्ये फसवणुकीची भावना वाढते. आगामी काळात सत्ताधारी पक्षातील अनेक मोठी नावं काँग्रेसमध्ये येतील असा दावाही त्यांनी केला आहे. दरम्यान काँग्रेसने नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवार ठरवण्याची प्रक्रिया पूर्ण केल्याचंही त्यांनी सांगितलं. स्थानिक स्तरावर समविचारी पक्षांसोबत आघाड्या ठरवल्या असून मनसेसोबत आघाडीचा कोणत्याही प्रस्तावाला स्थानिकांकडून पाठिंबा नाही असंही सपकाळ यांनी स्पष्ट केलं. तुम्हाला काय वाटतं, महायुतीतील वाढत्या वादांमुळे 2025 निवडणुकीचं समीकरण बदलू शकतं का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.